नमस्कार आपण केळीसाठी इंडिया ग्रोचे प्रोडक्ट दिले होते तर खूप चांगला रिझल्ट आला आहे तर आपण शेतकरी जे आपले मित्र आहेत त्यांच्याशीच बोलू की त्यांना काय रिझल्ट आला आहे सर तुमचं नाव सांगा नमस्कार माझं नाव विजय बळवंत महाजन राहणार कोळगाव तालुका बळगाव जिल्हा जळगाव तर यावर्षी मी सोळा ऑगस्ट या दिवशी केळीची लागवण केलेली आहे आणि त्याच्या अगोदर जमीन ज्यावेळेस तयार केली त्यावेळेस प्रवीण महाजन सरांनी मला इंडिया ग्रुपचं भूवस्त्र आणि ग्रो मॅजिक हे ऑनलाईन पाठवलेलं होतं तर त्यावेळेस त्यांनी जे मला ऑनलाईन पाठवलं त्यांनी मला कशा पद्धतीने जमिनीमध्ये टाकायचं ते सा सांगितलं आणि त्या पद्धतीने मी त्याची जवळ जमिनीमध्ये फेक करून दिली आणि त्याच्यानंतर जमीन तयार केली आणि सरी पाडून केळी लागवण केली तर त्याचा रिझल्ट हा तुम्हाला सर्वांना या ठिकाणी दिसतच आहे की आता अजून ती, केळीला तीन महिने पूर्ण होण्यासाठी एक पाच सहा दिवस बाकी आहेत तर तीन महिन्यामध्ये तर अशी काही प्रकारची वाढ केळीबागेची झालेली आहे कोणत्याही प्रकारचा डॅमेज किंवा काही नाही आणि त्याच्यानंतर मी आता सरांनी मला आ, ग्रो मॅजिक आणि एम आय स्प्रे हे दोन ओली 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 आता आपले सगळे प्रोडक्ट सर कंटिन्यू पूर्ण सरांनी मला खालून जमिनी सोडण्यासाठी आणि स्प्रेसाठी हे दिलेला आहे तर याचा ही रिझल्ट अजून मला चांगल्या प्रकारे येईल अशी मला गॅरंटी आहे कारण की माझ्या सोबतच माझ्या शेताशेजारी काकांनी लावलेली बाग आहे एक सात आठ दिवसाचाच फरक आहे जास्त नाही पण तरी बी आता आपण थोड्या वेळा तो बाग बघणारच आहोत त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये तुम्हाला बघितल्यानंतर काय फरक जाऊन होतो ते माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त जास कळेल ओके तर सरांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या शेजारी त्यांच्या काकांनी पण एक सात आठ दिवसाच्या फरकांनी लावलेले केळी पण त्या केळीचा आणि ह्या केळीमध्ये जमीन असा फरक आहे तर आपण ती केळी पण बघू की त्या केळीमध्ये आणि ह्या केळीमध्ये तुम्ही बघा आज सरांची उंची माझ्यापेक्षा जास्त आहे तर केळी तुम्ही बघू शकता सरांच्या पण डोक्यावर गेलेली आहे आणि आपण तेच तिकडं जाऊन पानं वगैरे बघू शकता तुम्ही एकदम मस्त आहेत तर आपण जाऊ त्या शेतामध्ये आणि त्या केळीचं थोडंसं डिफरन्स बघू ओके तर बघू आपण ह्या शेतामध्ये त्या शेतामध्ये पण बाजूच्या शेतामध्ये वापरलेलं नाही आपलं प्रोडक्ट तर त्याची तुम्ही हाइट आणि वाढ बघू शकता या पद्धतीने या शेताची किंवा झाडांची वाढ झालेली आहे आपल्या शेतातली वाढ आणि या शेताची वाढ तुम्हाला माझ्या सांगण्यापेक्षा सा समोरच दिसतो तर बघू शकतात तर बाकीच्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की त्यांनी जर इंडिया ग्रोचे प्रॉडक्ट वापरले तर निश्चित माझ्यासारखा सर्व शेतात फायदा होऊ शकतो आणि रासायनिक प्रोडक्ट वापरण्यापेक्षा जर आपण जैविक प्रोडक्टचा वापर केला तर आपली सुद्धा चांगली राहू शकते आणि आपल्याला उत्पन्नामध्ये सुद्धा भरपराठी येऊ शकते ओके okay, थँक्यू थँक्यू सर